नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघता HELPING GANESH. आजची फॉर्म अपडेट दिनांक 13 एप्रिल रात्री 10 वाजेपर्यंत कुठे किती गेले तर अर्ज. मुंबई शहर 3 लाख अर्जाच्या टप्पा पूर्ण होणार आहे का, सर्व माहिती बघणार आहोत. 50 घटकांची माहिती. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला, पहिले अपडेट पुणे ग्रामीणचा टोकन क्रमांक घेऊन आलो मित्रांनो, तो आहे 33763. 33763 एवढा आजचा हा टोकन क्रमांक पुणे ग्रामीणचा दिसून आलेला आहे. तुम्ही सुद्धा मित्रांनो फॉर्म भरला असेल किंवा आता भरणार आहात, रात्री फॉर्म भरणार असेल सकाळी 10 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी 10 वाजता एक व्हिडिओ आणणार होतो आपण, त्याच्यामध्ये सुद्धा ती अपडेट देऊ. तर त्यासाठी 7507414544 आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावर तुम्ही तुमची माहिती सेंड करू शकता. स्क्रीनशॉट सेंड करा, टोकन नंबर असेल किंवा फॉर्म नंबर असेल, आणि तुम्ही आज आपली मदत करा. तुमची भविष्यात कुठलीही अडचण असून पोलीस भरतीची, ते आपण स्वतः तुम्हाला मदत करणार आहोत. त्यामुळे ह्या संधीचा नक्की लाभ घ्या. समोरचा घटक मित्रांनो चला बघूया. समोर बघणार आहोत CP Mumbai, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, नंतर ड्रायव्हर आणि Pune prison. Pune city constable 2,03,317 अर्ज. त्याच्यानंतर जर बघायला गेलो मित्रांनो CP Mumbai constable driver, तर ड्रायव्हरचे 62,000 प्लस अर्ज झालेत. पुणे प्रिझनचे सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी 58,000 अर्ज झालेले आहेत. ही माहिती आपल्याला सुरेश ढोकर यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळूया. समोरचा घटक आहे आपला SRPF unit क्रमांक 11 नवी मुंबई, 17,231 एवढे अर्ज कंप्लीट. जगदीश भाऊ पारधी यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर होणार आहोत छत्रपती संभाजीनगर कारागृह, फॉर्मची संख्या बघू शकता 39,656. सुरेश भाऊ यांनी ही माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. चला समोरच्या घटकाकडे वळूया. तो आहे छत्रपती संभाजीनगर SRPF गट क्रमांक 14, 8,846 एवढी ही संख्या त्या ठिकाणी आली. सुरेश भाऊ खरात यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. चला समोर वळूया मित्रांनो. समोरचा जो घटक आहे आपला छत्रपती संभाजीनगरच्या, आताच बघितला आपण SRPF. त्याच्यानंतर समोर वळूया मित्रांनो CP Mumbai, तर त्या ठिकाणी 2,03,317 एवढे अर्ज कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यानंतर ड्रायव्हरचं बघितलं आपण 62,302 अर्ज कंप्लीट आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो समोर पालघर ची माहिती बघूया. पालघर पोलीस, त्या ठिकाणी 1238 एवढेच अर्ज पालघर पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. खाली 1238. अभिजित तायडे यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. समोर वळूया धाराशिव, धाराशिवचा टोकन क्रमांक आपण घेऊन आलोय. त्या ठिकाणी 8,239 एवढा टोकन क्रमांक आज आलेला आहे. ही माहिती समाधान भाऊ सोनवणे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार.
पोलीस होण्यासाठी, गर्दीतून वरती जाण्यासाठी मित्रांनो पुस्तक घेऊन आलो ते म्हणजेच 45,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण असलेलं महाराष्ट्रातील पहिलं स्मार्ट बुक. मित्रांनो, ह्या पुस्तकाच्या मदतीने आपण निश्चित 90+ मार्काचा टप्पा गाठू शकतो पेपरमध्ये. तर टॉपर्सनी सुचवलेले पुस्तके मागच्या वर्षी बेस्ट सेलर ठरलं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला तुमच्या ह्या पोलीस भरतीच्या यशामध्ये एक सिंहाचा वाटा उचलण्यासाठी तयार आहे. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 12वी आवृत्ती 2024 मार्केटमध्ये दाखल झालेली आहे. यामध्ये मिळणारे मित्रांनो आपल्याला 2004 ते 2023मध्ये झालेल्या संपूर्ण 425 प्लस प्रश्नपत्रिका. एवढ्या जर प्रश्नपत्रिका आपण जर केल्या मित्रांनो तर निश्चित 90+ मार्क आपले कुठेही जाणार नाही. त्यामुळे निश्चित ह्या संधीचा लाभ घ्या, पुस्तक खरेदी करा आणि अभ्यासाला एक नवीन दिशा द्या. अधिक माहितीसाठी किंवा काही अडचणीसाठी संपर्क करू शकता 9767165594 क्रमांकावरती. समोरचा घटक आहे मित्रांनो सिंधुदुर्ग चालक, त्या ठिकाणी 1212 एवढा टोकन क्रमांक आला होता. ही माहिती पंढरीनाथ शेळके यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर मित्रांनो समोर आपण वळणार आहोत ते आहे पिंपरी चिंचवडचा टोकन क्रमांक आहे 12,999. त्याच्यानंतर बघू शकता मुंबई शिपीचा टोकन क्रमांक आला 2,83,000. सुशांत भाऊ पाटील यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोरचा जो घटक आहे आपला तो आहे अमरावती SRPF group क्रमांक 9, 20,374 एवढा टोकन क्रमांक. आतिश भाऊ यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर महिलाची एक कट ऑफ, महिलाची एक मित्रांनो अपडेट घेऊन आलो ती आहे SP Bhandara, त्या ठिकाणी महिलांचे 845 एवढे अर्ज आलेले आहे. त्याच्यानंतर समोर वळूया CP Navi Mumbai 7,668 एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्याच्यानंतर ग्रुप क्रमांक 1 पुणे SRPF, तर त्या ठिकाणी 21,735 टोकन क्रमांक आज आला. पुणे प्रिझनचा 89,996 टोकन क्रमांक, धाराशिव ड्रायव्हरचा 4,054 टोकन क्रमांक. त्याच्यानंतर CP Thane सिटीचा 30,418 टोकन क्रमांक, पोलीस बँड्समन रायगड 1,608 एवढा टोकन क्रमांक आलेला आहे. आजचे ह्या सर्व अपडेट बघतो आपण मित्रांनो आपण. त्याच्यानंतर अहमदनगर चालक जर बघायला गेलो तर 2,623 एवढे अर्ज आलेत आणि ही माहिती आपल्या सागर भाऊ कटारनवरे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळूया, समोरचा जो घटक आहे SRPF group क्रमांक 7 दौंड, तर बघू शकता 11,717 या ठिकाणी टोकन क्रमांक दिसतोय आपल्याला. तर ही माहिती आपल्याला राजूभाऊ यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोरचा घटक बघून आपण ठाणे सिटी 20,403 एवढे त्या ठिकाणी अर्ज कंप्लीट झाले. त्याच्यानंतर SP Yavatmal driver बघायला गेलो तर 1959 टोकन क्रमांक होता. त्यानंतर SP अकोल्याचा 12,502 टोकन क्रमांक. ह्या मित्रांचे अपडेट आहे ह्या दोन, ह्या जुने अपडेट आहेत, त्यातल्यामध्ये नवीन अपडेट जी आहे ती SRPF group क्रमांक 9 अमरावती 20,163 एवढा टोकन क्रमांक हा आज चाललेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो समोर वळणार आहोत आपण, समोरचं बघूयात तर त्या ठिकाणी पुणे प्रिझन 60,000 अर्ज या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे सिटीचा टोकन क्रमांक 30,000 प्लस झाला. ही माहिती कृष्णाभाऊ मोहिते यांनी सेंड केली, त्यांची जाहीर आभार. त्याच्यानंतर SP Washim 3311 एवढा टोकन क्रमांक त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर रेल्वे पोलीस या ठिकाणी 3495 एवढा टोकन क्रमांक. त्याच्यानंतर सोलापूर ग्रामीण ड्रायव्हर 714 एवढा टोकन क्रमांक आलेला आहे आज. त्याच्यानंतर मुंबई प्रिझनचं जवळपास 70,000 अर्ज पूर्ण झाले. त्याच्यानंतर पुणे प्रिझनचे सुद्धा 60,000 प्लस अर्ज पूर्ण झाले. त्याच्यानंतर CP मुंबईचे 2 लाखाच्या वरती अर्ज गेलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर आपण समोरची माहिती बघूया. मीरा भाईंदर त्या ठिकाणी 3,500 अर्ज या ठिकाणी कंप्लीट झाले. ही माहिती आपल्या साहिल भाऊ यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर SRPF group क्रमांक 10 सोलापूर 11,350 अर्ज कंप्लीट. रायगड कॉन्स्टेबल पोलीस 16,144 एवढे अर्ज त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो आपण SRPF group क्रमांक 7ची माहिती बघितली. दौंड टोकन क्रमांक 11,512 ही माहिती श्याम भाऊ यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळूया मित्रांनो, तर ग्रुप क्रमांक 5 दौंड 11,443 एवढे त्या ठिकाणी टोकन क्रमांक आला. ही माहिती पवन मुळे यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो, समोर आहे ठाणे सिटीचा टोकन क्रमांक 30,000 प्लस झालेला आहे. त्याच्यानंतर समोर जर बघायला गेलो छत्रपती संभाजीनगर SRPFचा टोकन क्रमांक हा 10,000च्या आसपास गेलेला आहे. त्याच्यानंतर समोर बघूया मित्रांनो, मुंबई CP 2,88,000 एवढा टोकन क्रमांक गेला. ही माहिती अमोल भाऊ सानप यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर अपडेटेड माहिती आपण आणखी बघणार आहोत, ती आहे CP मुंबईची. तर ड्रायव्हर बघितला आपण 62,322, ग्रुप क्रमांक 5 दौंड 9,294 अर्ज, ठाणे सिटीचे 20,000 प्लस अर्ज झालेले आहेत. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो, SP Gondia एक नवीन घटक, त्या ठिकाणी 4,517 एवढे अर्ज गेले. ती माहिती आपल्याला अमित भाऊ यांनी सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. त्याच्यानंतर समोर वळणार आहोत मित्रांनो आपण ठाणे सिटीचं बघितलं. त्याच्यानंतर चला मित्रांनो पुढचं जर बघायला गेलो आपण पुणे सिटी ड्रायव्हर 15,267 एवढा टोकन क्रमांक त्या ठिकाणी पूर्ण झाला आहे. आणि त्याच्यानंतर समोरची आणखी माहिती आपण बघू, त्याच्यामध्ये SP Raigad, Raigad पोलीसला सुद्धा 15,000 फॉर्म कंप्लीट झालेत. हर्षवर्धन भाऊ पाटील यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. ग्रुप क्रमांक 1 पुण्याला सुद्धा 17,000 फॉर्म कंप्लीट झाली, ही माहिती आपल्याला हर्षवर्धन भाऊ पाटील यांनी सेंड केली, त्यांचे आभार. ठाणे सिटी जर बघायला गेलो तर 20,000 अर्ज पूर्ण, महेश भाऊ कदम यांनी माहिती सेंड केली. त्याच्यानंतर पुणे प्रिझनची सुद्धा महेश भाऊ यांनी कदम यांनी माहिती सेंड केली, त्यांचे जाहीर आभार. दौंडचेवर SRPF क्रमांक 5 इथे सुद्धा 10,000 अर्ज कंप्लीट झालेत. तर चला समोर वळूया मित्रांनो, समोर अजून काही अपडेट बघूयात. त्याच्यामध्ये जर बघायला गेलो तर ग्रुप क्रमांक 10 सोलापूरला सुद्धा आता जवळपास 11,000 अर्ज कंप्लीट झाले. त्याच्यानंतर पुणे रेल्वे या ठिकाणी सुद्धा ड्रायव्हर 1,000 अर्ज आलेले आहेत. निलेश भाऊ स्वामी यांनी माहिती सेंड केली, जाहीर आभार.
CP मुंबईची लेटेस्ट अपडेट बघायला गेलो तर 2,13,414 एवढे अर्ज CP मुंबईला सुद्धा कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण ही सर्व माहिती बघितली. CP मुंबईचा मित्रांनो टोकन क्रमांक जवळपास 2,96,000 प्लस झालेला आहे, म्हणजे 3 लाख टोकन क्रमांक त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि जर ह्या 3 लाख टोकन क्रमांक यांनी सर्वांनी जर तिथं अर्ज भरले तर 3 लाखाचा टप्पा मुंबई CPला कंप्लीट होणार आहे 100%. या ठिकाणी डबल फॉर्म भरून काहीतरी कुटाणे करून मुलांनी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर डबल फॉर्मचं काय होणार आहे काय नाही, सकाळी 100% आपला व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये सविस्तर विश्लेषण केलं जाईल की नेमका डबल फॉर्म भरावा का, मुलं कसे भरलेत, त्यांचं समोर काय होईल, सविस्तर माहिती जाणून घेऊ उद्या सकाळी. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही सुद्धा माहिती तुमची सेंड करू शकता, त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप क्रमांक देण्यात आला आहे, त्याच्यावर नक्की मेसेज करा. धन्यवाद.